Vidhan परिषदेच्या निवडणुकीत महायुतीनं आपले सर्व उमेदवार निवडून आणले, पण महाविकास आघाडीचे jayant patil यांचा मात्र पराभव झाला. jayant patil यांच्या पराभवाला लोकांनी लोकसभेच्या निकालाची किनार सोडल्याची चर्चा आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा जो एकमेव खासदार निवडून आला तो जयंत पाटलांमुळेच आला अशी चर्चा अजूनही होत असते. रायगडमध्ये जयंत पाटलांना मानणारा मोठा वर्ग आहे. ही मते पाटील यांनी ठाकरेंच्या शिवसेनेकडे न वळवता तटकरेंची मदत केल्याची चर्चा आहे. त्यामुळे जयंत पाटलांना धडा शिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी ठरवून मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिल्याची चर्चा आता रंगली आहे. जयंत पाटलांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला होता. शरद पवारांकडे बारा आमदार आहेत, तर शेकापचा एक अशी तेरा मतं तरी jayant patil यांना पडायला हवी होती. पण प्रत्यक्षात पहिल्या पसंतीची आठ आणि नंतर चार अशी एकूण बारा मतच पाटलांना पडली. यामुळे शरद पवारांच्या पक्षाचं एक मत फुटलं का अशी ही चर्चा आता रंगली आहे. लोकसभेला शिवसेनेला मदत केली नाही म्हणून उद्धव ठाकरेंनी आपला उमेदवार देत जयंत पाटलांना मदत न करण्याचा निर्णय घेतला असेल असं मत सोशल मीडियावर व्यक्त होत आहे. रायगड मावळमध्ये झालेला मविआचा पराभव ठाकरे पवारांच्या जिव्हारी लागला होता. याचा वचपा ठाकरे पवारांनी काढल्याचं मत सोशल मीडियावरील पोस्टमध्ये काहींनी व्यक्त केलंय.
शिवसेनेकडे संख्याबळ नव्हतं. शिवसेनेकडे स्वतःची पंधरा मतं होती. पंधरा मतं असताना सुद्धा शिवसेनेनं मिलिंद नार्वेकरांना उतरवलं आणि काँग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला. थोडंसं गणित जमलं असतं तर जयंतराव पाटील हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या पसंतीच्या मतावर जिंकू शकले असते, पण ते गणित जमू शकलं नाही. ह्याच्यामध्ये मतं फुटली किंवा एकमेकांना जे पेढे भरवताय शिंदे फडणवीस, शिंदे पवार, हे हास्यास्पद आहे.
पण या सगळ्या परा- जयंत पाटलांच्या पराभवामुळे इंडिया आघाडीतले, महाविकास आघाडीतले छोटे पक्ष नाराज असल्याची चर्चा आहे. कपिल पाटलांचं ट्विट आहे.
मला असं वाटत नाही. आम्ही चर्चा करू. मुळात मुळात जयंतराव पाटील शेका पक्षाचे, यांच्याकडे स्वतःच्या पक्षाचा एकही उमेदवार नाही. जे इतर घटक पक्षांवरती आम्ही अवलंबून होतो ते समाजवादी पार्टीचे लोक असतील किंवा एम I am असेल, अन्य काही एक एक पक्षवाले लोक आहेत जे बच्चू कडू नेहमी गर्जना करत असतात, हे सगळे लोक हे शेवटी सत्ताधारी सरकारबरोबर गेले.
दरम्यान विधान परिषदेतील कपिल पाटील यांनी ट्विट करत महाविकास आघाडीवर नाराजी व्यक्त केली आहे. यात ते म्हणतात, इंडिया आघाडीत आपण सोबत राहिलो, संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी त्यांना मतदान केलं. इंडिया आघाडीतल्या प्रमुख पक्षांची तक्रार होती की भाजपनं त्यांचे पक्ष चोरले, पळवले, पण इंडिया आघाडीतील छोट्या पक्षांशी मोठे पक्ष कसे वागले, भाजपसारखेच, असं ट्विट कपिल पाटील यांनी केलंय. आता या पराभवानंतर jayant patil अजून बोललेले नाहीत. ते आपलं मौन सोडतात का आणि महाविकास आघाडी jayant patil यांची नाराजी दूर करते का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या निकालामुळे विधानसभेतील गणितं बदलणार का अशीही चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.